नाव काय सांगितलं तुम्ही?
मी ज्ञानेश्वर बालासाहेब कदम, राहणार धारासूर, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी. आमच्या इथे हेमाडपंथी गुप्तेश्वर मंदिर होते. आता सध्या त्यांचा जीर्णोद्धार चालू आहे, त्यामुळे हे पूर्ण मंदिर उतरून ठेवलेलं आहे. पण भारतातला एक प्रयोग आमच्या कंपनीने या ठिकाणी केलेला आहे की मंदिराचं शिखर जशास तसं उतरण्याचा प्रयत्न केलेला आहे. असा प्रयत्न आतापर्यंत कुठे केलेला नव्हता, पण आपल्या धारासूरमध्ये पहिला प्रयोग त्यांनी यशस्वीरित्या पार पाडलेला आहे. आता पाहू की या दगडांना, प्रत्येक दगडांना नंबरिंग केलेलं आहे आणि नंबर केल्यानंतर परत आता हे बेस कंप्लीट केल्याच्या नंतर हा पूर्ण दगड आणि शिल्पकला हे जशास तसं जोपासण्याचा प्रयत्न आमचा चालू आहे. जवळजवळ याला 2 वर्ष आणखी लागतील. 56 महिन्याचा कालखंड दिलेला होता. जवळजवळ आता 2 महिन्यात हा पूर्ण, 2 वर्षात पूर्ण कंप्लीट होईल.
आणि निवृत्ती कदम ह्यांनी पण खूप पुढाकार घेतला, म्हणजे ते मुख्य आहेत इथले.
मुख्य जीर्णोद्धारासाठी सतत झटणारे, पूर्ण आयुष्य जर त्यांनी मंदिरासाठीच अर्पण केलेलं आहे, असे निवृत्ती कदम आणि गावकरी.
हां, आणि बरोबर. आणि हे पण आहेत, हाके आहेत ना तुमचं ना?
प्राध्यापक हाके.
ह्यांनी पण आर्किओलॉजीचं काम केलेलं आहे आणि ते ह्या गावातले, ते आता शाळेमध्ये शिकवतात आणि
प्रतीश कदम.
हे प्रतीश कदम आणि ते निवृत्ती कदम आहे, ते बाहेर गेलेत, पण त्यांनी खूप गेले. हे जे दिसतात दगडं ते तुम्हाला सगळे मंदिराचं उतरवलेलं आहे, पण त्याच्यासाठी त्यांना उपोषण करावं लागलं आहे. एवढं
3 दिवसाचं.
3 दिवसाचं उपोषण करून त्यांनी हा निधी आपल्या ओढून आणलेला आहे. आता हे आहे धारासूर, परभणीच्या जवळचं गुप्ते. का? ही विष्णूची मूर्ती आहे, ऋषिकेश. हे असं नंबरिंग करून ठेवून दिलं आहे, म्हणजे त्यांना पुन्हा तिकडे जेव्हा लावण्यासाठी त्याचा उपयोग होईल. ही पण सुरसुंदरी आहे, पण खडग आहे हातात.
म्हणजे शूर महिला पहिल्या काळात सुद्धा होत्या.
हां हां हां
या सुरसुंदरीच्या माध्यमातून दिसते आपल्याला.
हां. इथे पण ह्या पण हातात असंच काहीतरी असेल.
असेल, खडकच आहे.
हां, शस्त्रच आहे तिच्या हातात दोन.